साहेब, हो साहेब, नाही नाही, 2 मिनिटं थांबा.
कॉन्ट्रॅक्टर
ती चर्चा राहते, तुम्ही जावा साहेब. तुम्ही जायची भूमिका घ्या. इथं आमचे कामगार एक एक अत्यवस्था व्हायला लागले आणि इथं गप्पा मारायची आम्हाला गरज नाही. तुम्ही जावा साहेब.
डवलाडवली करताय.
आपल्याला काय निर्णय महत्वाचे घ्यायला लागणार आहे जनता म्हणून आपल्याला घ्यायचे आहेत.
महामंडळाच्या गाडीत यायला लागली, उतरायला लागली तर आम्ही काय करायचं?
कंपनी कंपनी अंगावगिरी करते ना त्यामध्ये.
महामंडळाच्या एसटीत उतरायला लागली तर
आपल्या महिला कुठं आहेत? आपल्या महिला इथं बसा, खाली इथं बसा,
चालूनच देणार नाही तुम्ही.
कामगार गेले, आतमध्ये गेले.
महामंडळाच्या एसटीत उतरलो ना, शेती का अडवली यांनी? हा, काल गाड्या अडवल्या म्हणून तुम्ही आता महामंडळाच्या एसटीत नाही यायला लागलात. आमची काय माणसं येडे आहेत का 251 बाहेर बसायला?
काय उचलून आपल्याला टाकायचं त्यात टाकू. हे आलेल्या कुठल्या महिला असतील त्यांना विनंती करा, मदत करा म्हणून आपल्याला.
अजून पुढे भविष्यात तुम्ही काय करणार आहे का? ते म्हणजे आम्ही अजून काय ठरवलेलं नाही आहे. एकदम निगेटिव्ह नाही, पण त्यांनी अजून काही धरण ठरवणार नाही किंवा असं काय नाही आहे. त्यांचं उत्तर आत्ता तरी सध्याच्या घडीला परमनंट करणार किंवा नाही आहे असं काय त्यांचं धोरण फिक्स नाही आहे. दुसरा विषय राहतो की 20 कामगारांना कशासाठी आणि का काढला आणि कोण आहेत, तर त्यांनी लिस्ट दिली आमच्याकडे 20 कामगार कोण आहेत ते. त्यांनी टोटल 50 लोकांना कॉन्ट्रॅक्टरमार्फत नोटीस दिलेली होती. तर ते 30 लोकांना घेतात आणि 20 लोक कोण आहेत त्याची लिस्ट आमच्याकडे दिलेली आहे. तुमच्याकडे कोणाकडे तरी ती लिस्ट देतो मी यार. पण मी हे नुसती लिस्ट दिलेली आहे, पण ते म्हणतात की रिझन त्यांचे असे आहेत की त्यांनी कॉन्ट्रॅक्टरना ते कळवलेले आहेत नोटिसेस त्या आणि कॉन्ट्रॅक्टरनी पुढे दिलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
विथ रिझन आहे की नुसती लिस्ट?
आता कॉन्ट्रॅक्टर ते संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहेत, तर कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत ते
कॉन्ट्रॅक्टरचे नाव वाचवा.
ती नावं सांगा ते.
नावं वाचून दाखवतो कॉन्ट्रॅक्टरची.
नाव.
Veer Kumar Kadam, Siddhi labour services, Dhananjay Shinde, त्यानंतर Om labour services, Anand Palkar, Bamne contractor आणि ओम लेबर सर्व्हिसेस.
हे कॉन्ट्रॅक्टर झाले, बरोबर आहे.
हे कॉन्ट्रॅक्टर आहेत. हां, आणि 20 लोकांची ही लिस्ट आहे.
आणि 20 माणसं, नाव वाचा ते.
तुम्हाला पाहिजे तर नाव वाचून दाखवतो. सूरज गंगाराम वरणकर, मुकुंद भरत भुवड, प्रशांत प्रकाश पवार, विजय महादेव माने, संतोष महादेव जाधव, अमित अमृत गजमल, गणेश शंकर वरणकर, मिलिंद केशव गजमल, ओमकार बाबूराव देसाई, रामचंद्र विजय गजमल, मनोहर धोंडू खेराडे, संतोष सीताराम खरात, महेंद्र मधुकर मिसाळ, सुधीर भीमराव मोहिते, ओमकार उमेश राजे शिर्के, गणेश महादेव मोरे, मिलिंद दौलत जाधव, शेखर सुरेश सकपाळ, निखिल नथुराम भैरवकर, रुपेश रमेश गजमल असे हे 20 लोक आहेत ज्याची लिस्ट त्यांनी आमच्याकडे दिलेली आहे आणि ते संबंधित कॉन्ट्रॅक्टरना त्यांनी नोटीस दिली असं त्यांचं म्हणणं आहे.
कॉन्ट्रॅक्टरांना इथं बोलवून घ्या.
नाही, तर कॉन्ट्रॅक्टर अजून यायचे आहेत, ते आम्ही त्यांना तुम्ही जो एक प्रश्न विचारला तोच आम्ही ते प्रश्न, मग कॉन्ट्रॅक्टर कुठे आहेत म्हणलं.
पण हे साधारण कधी नोटीस दिली म्हणजे?
आता ते कॉन्ट्रॅक्टरना कधी नोटीस दिलेली आहे ना?
आता पहिल्यांदा इथं बोलवून घ्या.
एक लक्षात घ्या, तुमचं जे म्हणणं आहे ना, तुम्ही जो प्रश्न एक्झॅक्ट तोच प्रश्न आम्ही पण तिथे विचारला. म्हणजे हे दिले म्हणजे कॉन्ट्रॅक्टर कुठे आहेत, कारण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही त्यांना कॉन्ट्रॅक्टर नोटीस दिली, नोटीस पुढे त्यांनी दिली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता आपण मगाशी विचारलं तर ते म्हणतात की नोटीस कोणाला
कोण आहे, कोण आहे?
साहेब, एक आहे परमनंट कोणच नाही.
मेडिकल स्टाफ
जरा एक
एकच मुद्द्यावर.
नाही, जरा एक
कायद्याला धरून नाही.
साहेब, नाही नाही.
कायद्याला धरून नाही ते धोरण
कंपनीत कोणच परमनंट नाही.
परमनंट आहेत थोडे धोरण म्हणजे ह्या लोकांना घेण्याबाबतचं धोरण.
मग धोरण नाही कसं काय म्हणतात? असं नव्हे, ते धोरण असणार ना.
सर, या कंपनीला आता नियम काय आहे का?
सुरेश साहेब, सुरेश म्हणतात ना, त्याप्रमाणे ज्या अर्थी थोडे कामगार जे परमनंट आहेत
त्यांच्या कामगारांच्या
Permanent झाले.
काहीतरी धोरण असणार, ते कंपनी डिस्क्लोज करत नाही.
नाही कसं म्हणतात? धोरण नाही कसं म्हणतात?
धोरण असणार, यांना घेण्याबाबतचं धोरण नाही ते
सरकारी नियम काय
असं धोरण असतं का कंपनीत?
सर, 27 ते 30 वर्ष हंगामी कामगार ठेवण्याचं धोरण शासनाकडे आहे, पण 27 ते 30 वर्ष कामगारांना म्हणजे राब राब राबवून अल्प पगार देणं हे शासनाचं धोरण आहे. या जर तुम्ही कामगार आयुक्त म्हणून आपल्याकडे अशी कोणती प्रोव्हिजन आहे की 26 ते 27 वर्ष जो कामगार राब राबतोय, 30 वर्ष राबतोय, हा हंगामी कामगार म्हणूनच त्यांनी निवृत्ती स्वीकारावी का, असा निर्णय आहे का शासन दरबारी?
तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण ह्याच्यामध्ये सविस्तर प्रोव्हिजन असे आहेत की बाबा एखाद्या कामगाराला मल्टिपल टाइम्स वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टरकडे सेम नेचर ऑफ वर्कसाठी जर काम करत असेल, म्हणजे मराठीत सांगतो की समान कामासाठी एकच काम जर तो वर्षानुवर्ष करतोय, एकाच कॉन्ट्रॅक्टरकडे करतोय किंवा वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टरकडे एकाच अस्तामध्ये मध्ये मात्र सेमच काम चालू आहे त्याचं, तर अशा वेळेला त्याला परमनंटसाठी स्वतः कोर्टात जायला लागतं त्याला, जर कंपनीने केलं नसेल तर. पण ह्याच्यामध्ये अशी डायरेक्ट प्रोव्हिजन नाही की एवढे समजा 100 कामगार असतील, 100मधले एवढे परमनंट आणि एवढे कॉन्ट्रॅक्च्युअल, असं काही धोरण नाही आहे.
धोरण नाही साहेब.
कायद्यात अशी काही तरतूद नाही आहे.
जरा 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 एक मिनिट.
पण ह्याचं तुमचं म्हणणं ऐका ना, ऐका ना.
म्हणजे तिथे कायद्यात तरतूद आहे, फक्त त्याच्यासाठी न्याय हक्क मागण्यासाठी कोर्टात जायचं. पण तो न्याय हक्क कंपनीने द्यायला पाहिजे, जर दिला नाही तर त्याने कोर्टात जायचंय, मग तो कंपनी का देत नाही हाच तर आमचा प्रश्न आहे.
इम्प्लिमेंटेशन हा विषय. आता त्यासाठी मी त्यांना विचारलं की तुमचं धोरण तुम्ही काय आतापर्यंत डिसाईड केलं, पण त्यांच्याकडे धोरण तसं नाही आहे म्हणजे आमच्याकडे
होय.
तसं नाही साहेब, 200 कामगार जेव्हा त्यांच्याकडे परमनंट होतात तेव्हा धोरण नाही कसं म्हणायचं?
पहिल्यापासून धोरण नाही.
कसं होतंय?
आणि कायद्यात धोरण दिले ना साहेब.
आणि मुळात
कसं होतंय, धोरण जर नसेल तर शेवटी मग aggrieved party should go to court असा विषय येतो ना.
sir.
हा त्यांचा उद्दिष्ट आहे.
मुळात दोन मिनिटं. मुळात जर आपण तुम्ही म्हणताय एक कॉन्ट्रॅक्टर तिकडे त्यांनी एवढी वर्ष काम केलं, पर्यायानं दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टर, पण त्याची पेमेंट स्लिप ही एका ती ठिकाणचीच आहे ना.
ठीक आहे, आता चर्चा करण्याची आम्ही काय करायचं ते सांगा.
सांगितलं ना.
मी काय म्हणतोय विनय साहेब, आपण कालचं धोरण संध्याकाळी, 2 मिनिटं ऐका ना साहेब.
ते सांगितलं.
काल आपण रस्ता रोको करणार होतो संध्याकाळी, पण आपण थांबवलं. तुम्ही मध्यस्थी केली की असं काही करू नका, आपण काहीतरी सुवर्णामध्ये काढूया, पण तो निघत नाही.
काहीतरी मार्ग
मग आम्हाला आमच्या पर्याय आता करायला लागेल तो. दुसरा पर्याय आमच्याकडे काय नाही.
सुवर्णमध्य हा नाहीये ना.
त्यांचेच
हा पर्यायच पर्याय
आम्हाला करावा लागेल रस्ता रोको.
त्यांचेच निरोप घेऊन येणार असेल तर काय त्याला अर्थ नाही.
सर, आता अद्यापर्यंत चाललंय कसं?
तुम्ही काहीतरी सांगायला पाहिजे ना.
नाही नाही, बघा तुम्हाला ऐका, त्यांना पण आम्ही मगापासून म्हणजे बराच वेळ अर्धा पाऊण तास थांबले, मी काय नुसतंच थांबलेलं नाही. वेगवेगळ्या प्रकारे आम्ही ऐका ना.
थांबा.
साहेब काय केलं ते पण सांगायला पाहिजे.
अहो, ते कॉन्ट्रॅक्टरना त्यांनी दिलेलं आहे, कॉन्ट्रॅक्टरना त्यांनी दिलेलं आहे.
साहेब, त्याची
2 मिनिटं, 2 मिनिटं.
त्यांना बोलू द्या.
मला बोलायचं असं साहेब की आता जी आता जाण्यापूर्वी इथं आपली जी चर्चा झाली की व्यवस्थापनाने इथे येऊन सांगायचं आहे.
हो.
आता ते कारण देतात की आम्ही कॉन्ट्रॅक्टरला सांगितले, त्यांना नोटीस दिलेली, त्या 20 लोकांना का करतोय ते? अजूनही यांना नोटीस पोहोचली नाही. ते व्यवस्थापनाचा एखादा प्रतिनिधी इथे येऊ दे ना स्टेजवर, तिथे व्यासपीठावर, आणि इथे त्यांनी सांगावं या 20 लोकांचं असं असं कारण आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना घेऊ शकत नाही. आता कॉन्ट्रॅक्टर कुठे आहे, त्याला नोटीस पाठवलेली आहे, ती मिळाली की
आता याच्यात काय आले, हे कंपनीचं म्हणणं आहे. आता कॉन्ट्रॅक्टरचा हो, ऐका तरी.
साहेब, हो साहेब, 2 मिनिटं थांबा.
कॉन्ट्रॅक्टर
ती चर्चा राहते, तुम्ही जावा साहेब, तुम्ही जायची भूमिका घ्या. इथं आमचे कामगार एक एक अत्यवस्था व्हायला लागले आणि इथं गप्पा मारायची आम्हाला गरज नाही. तुम्ही जावा साहेब.
डवलाडवली करताय.
आपल्याला काय निर्णय महत्वाचे घ्यायला लागणार आहे जनता म्हणून आपल्याला घ्यायचे आहेत. जाऊ दे. त्याच्या आईला कामगार एक एक तब्येत बिघडते आणि साधे मादरशोध बैठका करतायत. जरा घ्या, जरा रस्ता रोको तयारी करा.
रस्ता बंद करूया, बस आला.
चा मालक हा सगळ्या मुजुमदारी करतोय, सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला हुकुमशाही गाजवाय बघतोय. आपण इंग्रजांच्या काळात आहोत काय? स्वातंत्र्य मिळून आपल्याला 50 वर्ष झाली, 75 वर्ष झाली, तरी आपण जर असं जर याच्यामध्ये राहायचं असेल, मजूर म्हणून राहायचं असेल तर असं सांगा, नसेल तर आपण स्वातंत्र्य असेल तर आपल्याला यांना कायमस्वरूपी याला बंद करायचं आहे.
आता ऐका.
त्यासाठी आपल्या आरपारची लढाई आहे.
ऐका, आता ऐका, आता ऐका. नुसती त्याने बंद करायची म्हटलं तर एक कंपनी नाही, दोन्ही कंपन्या बंद करायच्या. करायचे ना?
हो हो.
याला तिथे पण जायचं, तिथे पण जायचं.
काय म्हणताय, बरं ना? अमित.